जय मित्रांनो, तुमची अभ्यासाची तयारी चालू असेल असं मी मानतो आणि अशीच तयारी चालू ठेवा जोरदार पद्धतीनं, जेणेकरून या वर्षाला तुम्हाला वर्दी भेटलीच पाहिजे. ठीक आहे ना. तर आपण जास्त वेळ न घेता आज आपण जो काही लेक्चरचा भाग सुरू करणार आहे तर त्याच्यामध्ये बोडोमास पाहणार आहे. बोडोमासबद्दल काय नियम राहतात, कसे बोडोमासवर आधारित उदाहरण आले होते ते आज आपण चेक करणार आहे. तर याच्या आधी सुरुवातीला काय करतो, तर मी थोडे छोटे नियम सांगून देतो तुम्हाला. बोडोमासमध्ये नियम काय वापरले जाते, कशा पद्धतीने होते, तर काय असते त्याचा अर्थ बघा. या चॅप्टरचं नाव आहे बोडोमास. बोडोमास म्हटलं जाते. या बीचा अर्थ होते, यालाच we BODMAS पण म्हटलं जाते, यालाच we BODMAS पण म्हणून पण ओळखले जाते. त्याचंच नाव आहे we BODMAS. या वीचा अर्थ काय तर ते सांगून देतो. जर एखादी संख्या असेल कोणती आणि असं दिलं आपल्याला एखाद्या प्रश्नामध्ये, तर प्रश्नामध्ये काय करणार, ते एखाद्या संख्येच्या डोक्यावर रेष देऊन देणार. या वीचा अर्थ तोच होते रेखीय कंस. ठीक आहे ना. एखाद्या संख्येच्या डोक्यावर रेष दिला, दोन संख्येच्या डोक्यावर रेष दिला, म्हणजे याचाही अर्थ काय होते तर ब्रॅकेटच होते. याचाही अर्थ काय होते ब्रॅकेटच होते. म्हणजे आधी या प्रश्नामध्ये काही सॉल्व्ह न करता आधी तुम्ही काय करा, हा ब्रॅकेट सॉल्व्ह करा, म्हणजे 5 अधिक 4 यांची बेरीज करा, असं त्याचा अर्थ होते. म्हणजे याला जर सॉल्व्ह करत असलं तर 2 अधिक 4 हे आहे गुणेला 5 आणि 4 किती होतात 9. आधी हे सॉल्व्ह करायला लागणार गुणाकार, तर 2 अधिक 9 चौक किती होतात 36, म्हणजे 36 आणि 2 किती होतात 38, अशा पद्धतीनं. म्हणजे या वीचा अर्थ काय होते रेखीय कंस असं म्हटलं जातं त्याला. ठीक आहे ना. तुम्ही या शब्दाचा अर्थ सांगून देतो बघा. वीचा अर्थ पण ब्रॅकेटच होते, या बीचा अर्थ होते ब्रॅकेट. ब्रॅकेट मधला पहिला ब्रॅकेट हा रेखीय कंस, म्हणजे ज्याच्या डोक्यावर रेष राहणार ते आधी सॉल्व्ह करायचं. प्रश्नामधून ज्याच्या डोक्यावर रेष राहणार ते आधी सॉल्व्ह करायचं. त्याच्यानंतर येते एक दुसरा ब्रॅकेट, छोटा ब्रॅकेट, हा छोटा कंस. ठीक आहे. त्याच्यानंतर येते एक कर्ली ब्रॅकेट, त्यालाच मैरबी कंस म्हटलं जातं. ठीक आहे ना. दुसऱ्या पहिल्या नंबरचा हा ब्रॅकेट, दुसरा हा ब्रॅकेट, तिसरा हा ब्रॅकेट, त्याच्यानंतर चौथा ब्रॅकेट येते पेटी कंस. या ब्रॅकेटमध्ये एवढेच प्रकार राहतात. ब्रॅकेटमध्ये हे चार प्रकार, रेखीय कंस, त्याच्यानंतर हा छोटा कंस, त्याच्यानंतर कर्ली ब्रॅकेट, त्याच्यानंतर पेटी कंस, हे चार प्रकार. म्हणजे कोणत्याही प्रश्नामध्ये जर आपल्याला कंस वगैरे दिसेल, ब्रॅकेट दिसेल, तर आधी त्याच्यामध्ये सॉल्व्ह काय करायचं, पहिले याचं उत्तर काढायचं, नंतर याचं, नंतर याचं, नंतर याचं, या सिक्वेन्सनं जायचं. ठीक आहे ना. हा झाला एक क्रम ब्रॅकेटवाला. त्यानंतर ओचा अर्थ होते ऑफ. ओचा अर्थ होते ऑफ. मराठीमध्ये कुठेतरी चा, ची, चे असं काहीतरी लिहिलं राहणार, म्हणजेच ते ऑफ आहे. ऑफ किंवा पॉवर, एखाद्या नंबरची पॉवर असेल. उदाहरणार्थ जर म्हटलं मी 2 अधिक 5 गुणिला 2 आणि याचा दिलाय पॉवर, तर मग या पॉवर आधी सॉल्व्ह करायचा, म्हणजे याच्यात गुणाकार न करता सुरुवातीला काय करणार, पॉवर सॉल्व्ह करणार, म्हणजे 2 अधिक 5 गुणिला 2चा घातांक 2 म्हणजे किती ते 4. म्हणजे त्याचा अर्थच तो होतो, आधी ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा, नंतर ऑफ सॉल्व्ह करायचा. ऑफ म्हणजेच काय होतं गुणा, हे लक्षात ठेवून द्या. ऑफ म्हणजे काय होतं गुणा. एखाद्या नंबरची पॉवर दिली असेल त्याचाही पण ओ म्हणून दर्शवलं जाते. ठीक आहे, ऑफ म्हणून दर्शवलं जाते. त्याच्यानंतर हा डी म्हणजे होते डिवायडेशन. डिवायडेशन म्हणजे काय होतं तर भागाकार. जर प्रश्नामध्ये आधी भागाकार असेल तर भागाकार सॉल्व्ह करायचा, पहिले ब्रॅकेट, नंतर ऑफ, नंतर भागाकार. एम म्हणजे होते मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन म्हणजे काय होतं तर गुणाकार, म्हणजे आधी भागाकार नंतर गुणाकार. नंतर हा ए म्हणजे होते ॲडिशन. ॲडिशन म्हणजे प्लस.
म्हणजे ॲडिशन करायची. त्यानंतर एस म्हणजे काय होतं? सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन म्हणजे मायनस. म्हणजे एखाद्या प्रश्नामध्ये आपल्याला ब्रॅकेट दिसत आहे, ऑफ दिसत आहे, डिवायडेशन म्हणजे भागाकार दिसत आहे, मल्टिप्लिकेशन दिसत आहे, ॲडिशन दिसत, सबट्रॅक्शन दिसत आहे. तर मग सिक्वेन्स काय राहणार आपला प्रश्न सॉल्व्ह करायचा? आधी हा कॉन्सेप्ट सॉल्व्ह करायचा, त्याच्यानंतर ऑफ असेल तर ऑफ सॉल्व्ह करायचा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. याच क्रमाने जायचं बस, बाकी दुसरे तिसरे काहीच नियम नाही राहत त्याच्यात. याच्यामध्ये आपण इंटरचेंज करू शकतो, आधी भागाकार नंतर गुणाकार, म्हणजे या भागाकार गुणाकार जसं आता प्रश्नामध्ये समजवणारच तुम्हाला. ठीक आहे ना. नियम समजला असेल तुम्हाला, काही अडचण आहे याच्यामध्ये? हाच नियम आता आपण फॉलो करू. बघा पहिलाच प्रश्न आहे तुमच्याकडे, अमरावती ग्रामीण पोलीस भरती 2024 करा सॉल्व. म्हटलं या प्रश्नामध्ये इथे आणखी एक प्रश्न होता, हा प्रश्न अमरावती शहर पोलीस भरती 2024. ठीक आहे, करा सॉल्व. बघा इथे काय म्हटलं, 6010 मायनस दिला 6000 भागेला 10 दिला. एकदम सोपी सोपी कॅटेगरीतले प्रश्न विचारले जातात. बघा 6010 मायनस दिलाय 6000, नंतर दिलाय भागेला, तर भागेला म्हणजे आपण याला भागेला म्हणू शकतो. बघा इथं भागाकाराचं चिन्ह आहे आणि भागेला आहे 10. ठीक आहे ना, आधी सॉल्व्ह करायला लागेल भागाकार आपल्याला, तर भागाकार आधी सॉल्व्ह केला तर 10 0 ने 0 कॅन्सल झाला, म्हणजे 6010 आणि मायनस किती राहिला आपल्याकडे 600. करा यांची वजाबाकी, इथे राहिला 0, इथे राहणार 1, आणि या 0 मधून 4 मायनस 6 मायनस होत नाही म्हणून काय म्हणायचं 10, सॉरी 10 मधून जर 6 मायनस झाले किती राहतात 4, हातचा परत दिला, आणि 6 मधून 1 मायनस झाला किती राहतात 5, म्हणजे 5410 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. 5410 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. ठीक आहे, समजलं? खूप सोपी कॅटेगरीतला राहतात प्रश्न. ठीक आहे, आगे बढो. बघा हा प्रश्न अमरावती ग्रामीण पोलीस भरती 2024 ला विचारण्यात आला होता. जेव्हाही प्रश्नामध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी असं काही दिसेल तर सिक्वेन्स आपला सॉल्व्ह करण्याचा ब्रॅकेट, ब्रॅकेट नंतर ऑफ, ऑफ नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, याच क्रमामध्ये काही बदल करायचा नाही. ठीक आहे, आलं लक्षात? करा आता याला सॉल्व. इथे म्हटलं 15 गुणिला 96 अधिक 33 गुणिला 48 मायनस 9 गुणिला 32. बघा ते याला कसं उत्तर काढायचं होतं, लिहिले 15 गुणिला 96 अधिक 33 गुणिला 48 मायनस आहे 9 गुणिला दिले 36. आता इथे काही नाही, सरळ सरळ गुणाकार करायला लागेल, म्हणजे या दोघांचा गुणाकार, नंतर या दोघांचा गुणाकार, नंतर या दोघांचा गुणाकार, यांची या दोघांची प्लस आणि या दोघांची काय करणार वजाबाकी. बघा आता 15ने जर 96ला गुणाकार केला तर 15 सक होते 90, हातचे आले 9, 15 9 किती होते 135, 135 आणि 9 किती होतात 135 आणि 9, 9 4 1404 हाताला 1, 144, बरोबर आहे, सॉरी. नंतर दिलाय प्लस चिन्ह, या दोघांचा गुणाकार करा 48 गुणिला 33, ठीक आहे ना, बरोबर, 48 गुणिला 33 करा, 8 त्रिक 24 4 हातचे आले 2, 8 त्रिक 24, 24 आणि 2 किती होतात 26, 0, 4 त्रिक 12 2 हातचा आला 1, 4 त्रिक 12, 12 ने किती होतात 13, 4 इथं राहणार 8, इथं राहणार 5, इथं राहणार 1, म्हणजे 1584 याचं उत्तर आलं. ठीक आहे, इथपर्यंत बघा. आता मायनस करायचा, 9 गुणिला 32, 9 दोन्ही किती होतात 1808, हातचा आला 1, 9 त्रिक 27 आणि किती होतात 28. आधी इथे काय करायचं आता बघा, या दोघांची करून घ्या बेरीज, त्याच्यानंतर हा करा मायनस. ठीक आहे ना, आधी बेरीज होणार नंतर मायनस होणार. बघा पण 1440 अधिक 1584, आधी करा यांची बेरीज. हे झाले 4, 8 आणि 4 12 2 हातचाला 1, 5 आणि 4 9 1 10 0 हातचाला 1, हे झाले 3024, 3024 सॉरी, आणि मायनस करायचे 288. 3024 मधून 288 मायनस करायचे. 14 मधून जर 8 मायनस झाले 6 राहतात, हातचा परत दिला. 12 मधून जर 3 9 मायनस झाले तर किती राहतात 3, हातचा परत दिला, इथे 0 होतात. 10 मधून जर 3 मायनस झाले 7 राहतात, हातचा परत दिला. 2736 आपलं उत्तर यायला पाहिजे होतं, 2736. ठीक आहे, सोपी कॅटेगरी राहतात. आता याच्यात शॉर्टकट गिटकट मारण्याचा काही प्रयत्न करू नका. या दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार, आपलं उत्तर प्राप्त होऊन जाणार. ठीक आहे, चलो आगे. अमरावती ग्रामीण पोलीस भरती 2024 बघू शकता तुम्ही, जिथे जिथे जो प्रश्न विचारलेला आहे तो मेन्शन केलेला आहे आणि हुबेहूब तुम्हाला हाच प्रश्न भेटेल. जे जर तुम्ही पेपर सेट सॉल्व्ह केले असेल ना त्याच्यामध्ये हेच दिसणार तुम्हाला प्रश्न. बघा इथं म्हटलं 8 अधिक 32 भागेला 8, 8 अधिक 32 भागेला 8 मायनस 4 गुणिला 3. बघा 8 लिहिलं प्लस 32 आहे, नंतर आपण याला असं लिहू शकतो भागेला आहे ना तर 32 भागेला 8 नंतर मायनस 4 गुणिला 3. गडबड करायची नाही, गुणाकार करतो करून टाकायचं. नंतर आधी सुरुवातीला सॉल्व्ह करायचा भागाकार, का कारण की भागाकार आधी येतो, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, या क्रमामध्ये काही गडबड नाही करायची. सोपे प्रश्न राहतात पण चुकवायचा नाही. 8 1 8 आणि 8 चौक किती होतात 32, सॉरी हे लिहिले 8, नंतर लिहिले 4, नंतर आता हा गुणाकार करू शकतो आपण. 3 चौक किती होतात 12, 8 आणि 4 किती होतात 12. आधी बेरीज होणार, बघा याचं चिन्ह प्लस आहे, याचं चिन्ह प्लस आहे, हा मायनस आहे, नंतर मायनस 12 आणि 12 मधून 12 गेले तर किती राहतात 0 राहतात. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती राहणार 0. ठीक आहे, आगे नेक्स्ट. बघा खूप छोटे प्रश्न येतात बरं, कधी कधी येतात एखादा कठीण प्रश्न, पण जास्त करून तर सोपीच राहतात. बीड जिल्हा पोलीस भरती 2024 ला विचारला. बघा इथं काय म्हटलं, 5 गुणिला 4 भागेला 4, म्हणजे 5 गुणिला 4 आणि भागेला लिहिले 4, 4 ने 4 ला भाग दिला उत्तर आलं 1, आणि 5 गुणिला 1 म्हटलं किती उत्तर येणार 5.
ठीक आहे, खूप छोटे छोटे प्रश्न राहतात. आगे नेक्स्ट, बीड जिल्हा पोलीस भरती, म्हणजे एकाच वर्षाला तुम्ही बघा 2 या 1 प्रश्न तर फिक्स आहे त्याचा. म्हणजे कोणत्याही भरतीच्या पेपरमध्ये जर असेल तर एक प्रश्न तर या भागातून येतोच. त्याच्यामुळे एका प्रश्नाचं महत्त्व जर असेल तर या प्रश्नाला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त आपण जर सॉल्व्ह केले उत्तर, म्हणजे जेवढे जास्त याचा सराव केला तेवढा आपल्याला मजबूती भेटणार, म्हणजे आपली ताकद वाढेल त्या प्रश्नाबद्दलची. बघा आता या प्रश्नामध्ये म्हटलं 9 अधिक 3 गुणिला दिला 21 आणि भागीला दिला 27. 9 अधिक 3 गुणिला दिला 21 आणि भागीला दिले 7. ठीक आहे ना, भागीला म्हटलं म्हणून खाली लिहिले आपण. तर बघा आता आधी सुरुवातीला भाग द्या, 7 1 7 आणि 7 त्रिक होतात 21. नंतर आहे गुणाकार, 3 गुणिला 3 किती होतात 9, 9 अधिक 3 त्रिक किती होतात 9, 9 9 किती होतात 18. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती राहणार 18. ठीक आहे ना, सोपी आहे म्हणून सोडून द्यायचे नाही, लक्षात ठेवा. बघा हा पण बीडमध्येच, म्हणजे आता 3 पाहिले आपण बीड जिल्ह्यातले. ठीक आहे, म्हणजे एका पेपरमध्ये तुम्हाला हमखास एक ना एक तरी प्रश्न मिळते, एक या दोन प्रश्न तर फिक्स होणार तुमचे. बघा इथे म्हटलं 16 गुणिला 5, नंतर म्हटलं भागेला, म्हणजे 5 भागेला काय होणार 10. बघा हा 10 दिलेला आहे, नंतर दिलाय 4 मायनस 3. ठीक आहे, आता आधी सुरुवातीला भागच द्यायचा, त्याच्यानंतर सॉल्व्ह करायचं पुढं. 5 1 5, सॉरी 5 1 5 आणि 5 2 10, बे 1 बे, बे 8 16 होतात ना, बरोबर. आता भागाकार देऊ शकतो आपण, 8 अधिक 4 मायनस 3. तर आधी सॉल्व्ह करायची बेरीज, 8 आणि 4 किती होतात 12, आणि 12 मधून जर 3 मायनस झाले किती राहतात 9, तर याचं उत्तर किती राहणार 9. आलं लक्षात? चलो आगे. बघा बुलढाणा जिल्हा पोलीस भरती 2024 चा प्रश्न आहे. आता या प्रश्नामध्ये गंमत काय आहे बघून घ्या, करत राहा तुम्ही एकदा. बरेच विद्यार्थी काय करतात, इकडला गुणाकार हा गुणाकार नंतर बेरीज करतात उत्तर काढतात. असं काहीच करण्याची गरज नव्हती बरं या प्रश्नामध्ये. बघा तुम्ही इथे काय झालंय, हा नंबर फक्त वेगळा आहे, हा नंबर वेगळा आहे, परंतु हा जो काही नंबर दिला हा सारखा आहे, 25 25 काय सारखे आहे. मग आपण काय करा, या दोघांमध्ये 25 कॉमन काढा आणि आतमध्ये जे काही ऑड नंबर दिले असेल त्यांची करून टाका बेरीज. इथे जर बेरीज दिली असेल तर बेरीज, आणि जर इथे मायनस दिलं असेल तर इथे मायनस करायचं, लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही यांचा दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा गुणाकार करा, नंतर बेरीज करा, तरी उत्तर तुम्हाला प्राप्त होते, परंतु गुणाकार करणं थोडा वेळ लागणार. तर या पद्धतीनं केलं तर फार चांगलं. बघा इथं 25 आहे, इथे पण 25 आहे, दोन्ही नंबरला 25 25 ने गुणाकार झाला तर आपण 25 कॉमन काढले आणि जे काही वेगवेगळे नंबर होते 1675 अधिक 1325 यांची करून घ्यायची बेरीज. ठीक आहे इथपर्यंत. आता यांची बेरीज करा, 5 आणि 5 किती होतात 10, हातचाला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 7 किती होतात 10, 10शी 0, हातचाला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 6 किती होतात 10शी 0, हातचाला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 किती होतात 3. आता 3000 आलं यांची बेरीज आणि गुणिला आपल्याकडे 25, 25 आपण कॉमन काढले होते, दोन्ही नंबरला 25 ने गुणाकार झाला होता म्हणून. मग 25 तरी किती होतात 75, आणि यावर 3 0, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर किती येणार 75,000. काही गरज नव्हती की यांचा गुणाकार करा, यांचा गुणाकार करा, नंतर त्यांना ॲडिशन करा म्हणजे त्याची बेरीज करा, असं करण्याची काही गरज नव्हती. प्रश्न डायरेक्ट लवकर निघत होता. लक्षात ठेवायचं, कधी पण जेव्हाही कधी एखादा नंबर सारखा राहणार आणि मधात संबंध बेरीज येत असेल तर बेरीज करायची, जर इथे चालून जर मायनस असतं तर मायनस करायचा आणि जो काही सारखा नंबर आहे तो काय करायचा कॉमन काढायचा, आणि जे बेरीज होत असेल तर बेरीज, नाही तर वजाबाकी होत असेल वजाबाकी करायची, नंतर शेवट जाऊन गुणाकार तो उत्तर येणार आपलं. ठीक आहे, चलो आगे, समजलं असेल. आता हा छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस भरती 2024 चा प्रश्न आहे. थोडा लेंदी होता म्हणजे थोडा मोठा होता, पण प्रश्न सोपीच आहे. प्रश्नाची जे काही लेवल राहणार ते एकदम सोपीच राहणार, त्याच्यामुळे नो डाऊट आहे त्याच्यामध्ये. बघा 3 अधिक 3 गुणेला 3, नंतर दिलाय प्लस 20 भागेला दिले 4, 20 भागेला दिले 4, नंतर प्लस दिलाय, नंतर 2 गुणेला दिलाय 6 मायनस 2 अधिक 1. आणि आपण एका स्टेपमध्ये एकच करायचं शक्यतो, आपला सोपी प्रश्न जरी चुकला ना तर आपला खूप नुकसान होणार बरोबर. 4 1 4 आणि 4 पंचे किती येतात 20. ठीक आहे, आता करून घ्या गुणाकार. 3 3 किती होतात 9 प्लस इथे आता 5 राहिले प्लस त्यानंतर या दोघांचा होता गुणाकार, साइन 2 किती होतात 12 मायनस 2 अधिक किती येणार 1. आता इथे आपण बेरीज आधी करा, त्याच्यानंतर गुणाकार म्हणजे मायनस करा. आता हा प्लस आहे, हा प्लस आहे, हा प्लस आहे आणि हा प्लस आहे. ही जेवढी प्लस प्लस दूर जरी दिली असेल तरी आपण काय करा त्यांना जवळ आणा. 9 आणि 5 किती होतात 14, 14 आणि 12 किती होतात 26, 26 आणि हा एक पण प्लस होता म्हणजे झाले 27. 27 मधून जर 2 मायनस झाले तर 27 मधून 2 मायनस झाले किती राहतात 25. तर 25 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. ठीक आहे, 25 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, चलो आगे. बघा हा चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती 2024 चा प्रश्न आहे. चंद्रपूर बघा, आता हा थोडा चांगला कॅटेगरीतला होता प्रश्न. बघा इथं दिलाय 20,000 भागेला 200, परत भागेला 20, नंतर परत भागेला ही घटना दिली आहे. आणि आपण आता बोडोमाचा नियम बघितला होता, पहिले ब्रॅकेट नंतर ऑफ नंतर डिवायडेशन मल्टिप्लिकेशन ॲडिशन सबट्रॅक्शन असं सिक्वेन्सनं सॉल्व्ह करत होता. तर आधी या ब्रॅकेटचंच उत्तर तुम्हाला काढावं लागेल. हा जो काही ब्रॅकेट दिला या ब्रॅकेटचं उत्तर किती येतं. ठीक आहे, तर 7 ने जर 5ला भाग दिला, 35ला भाग दिला, 7 1 7 आणि 7 5 35, म्हणजे या संपूर्ण ब्रॅकेटचं उत्तर किती आलं 5. आता आपल्याजवळ नवीन प्रश्न तयार झाला, 20,000 हा पहिला 20,000, नंतर भागेला 200, नंतर परत भागेला 20, नंतर परत भागेला या ब्रॅकेटचं सॉल्व उत्तर काय किती आलं 5. कधी लक्षात ठेवा, एकाला भागेला दुसऱ्याला भागेला असं भागाकार चिन्ह नेहमी नेहमी येणार. तर आपण काय करायचं, कोणत्याही संख्येखाली काही नाही म्हणजे काय असतं तर 1 असते. म्हणजे या संख्येखाली काही नाही म्हणजे काय तर 1, या संख्येखाली काही नाही म्हणजे काय 1, येथे काही नाही म्हणजे काय ना 1, आणि कोणत्याही संख्येखाली काहीच नसला म्हणजे 1 असतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे कोणत्याही संख्येखाली काही नसेल म्हणजे 1 तर असणारच. ठीक आहे, आता हे झाले अपूर्णांक. हे काय झाले अपूर्णांक. पहिला अपूर्णांक जशाच तसा लिहा, 20,000 नंतर हे अपूर्णांक झाले तर या भागाकाराच्या चिन्हाच्या ठिकाणी टाका तुम्ही गुणाकाराचं चिन्ह. याला म्हटलं तर भागेला उलट गुणेला, म्हणजे भागाकाराच्या चिन्हाच्या ठिकाणी आपण काय केलं, गुणाकाराचं चिन्ह ठेवलं. जसं आपण भागेला उलट गुणेला केलं तर खालचा अंक वरत पाठवायचा आणि वरचा अंक खाली भरवायचा, म्हणजे 1 जाणार वरत आणि हे 200 येणार खाली. ठीक आहे. भागेला उलट गुणेला, जसं भागाकाराच्या चिन्हाच्या ठिकाणी आपण गुणाकाराचं चिन्ह घेतलं, खालचा अंक वरत पाठवायचा, वरचा अंक खाली. नंतर परत भागाकाराचं चिन्ह आहे, परत गुणाकार करा, हा 1 जाणार वरत आणि सॉरी 1 जाणार वरत आणि हा 20 येणार खाली, म्हणजे 1 येणार वरत आणि 20 येणार खाली. नंतर परत भागाकाराचं साईन आहे गुणा, तर 1 वरत 5 खाली. ठीक आहे, आता आपण भाग देऊ शकतो. बघा 1 2 3, 3 0 कॅन्सल, 1 2 3, त्याच्यानंतर 5 दोन्ही होतात 10, 10 गुणेला 2 म्हटलं किती ते 20, 20 न 20 कॅन्सल झाले. ठीक आहे ना, 20 न 20 कॅन्सल झाले, 1 गुणेला 1 गुणेला 1 म्हणजेच किती ते उत्तर 1. या प्रश्नाचं उत्तर किती राहणार 1. खूप छान प्रश्न होता, बढिया होता एकदम. बघा चलो आगे, धुळे जिल्हा पोलीस भरती 2024 चा प्रश्न आहे, करेक्ट आहे. इथे दिलाय 27, 27 सॉरी दिलाय 27, नंतर गुणेला 7 आणि भागीला दिलाय 9, नंतर दिलाय 6, नंतर दिलाय -2. ठीक आहे, करा आधी भागाकार, 9 1 9, 9 त्रिक 27, 3 7 किती होतात 21, नंतर प्लस चिन्ह, नंतर 6, नंतर -2. तर 26 आणि 6 म्हणजे 21 आणि 6 यांची बेरीज होणार. 26 आणि 6, 21 आणि 6 किती होतात 27, 27 मधून 2 मायनस झाले किती राहतात 25. तर 25 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. ठीक आहे, सोपी सोपी आहे पण प्रश्न आपल्या हातून निघाले पाहिजे, लक्षात ठेवा. बघा धुळे जिल्हा पोलीस, आताच धुळेचा झाला, लगेच त्याच्या 2024चाच प्रश्न आहे. बघा म्हणजे एका पेपरमध्ये तुम्हाला पाहायला भेटत असेल की 2 प्रश्न किंवा एक प्रश्न तर हमखास आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला एक मार्क जर पक्का करायचा असेल, म्हणजे फिक्स करायचा असेल तुम्हाला एक मार्क, याचा सराव जास्तीत जास्त करा, म्हणजे हा एक मार्क तुमचा फिक्स होणार. पूर्ण भरतीमध्ये कोणाचा चुकणार नाही, आपलाही पण चुकला नाही पाहिजे हा प्रश्न. हा खूप महत्वाचा प्रश्न राहतो. बघा बोडमासवर आधारित. बघा इथं काय प्रश्न दिलाय, 400 अधिक दिलाय 60 भागेला 2 मायनस दिलाय 12 गुणिला 6. तर बघा 400, आता बघा या 2 न 6 60ला भाग जर दिला बे एक बे, बे त्रिक 6 हा 0, म्हणजे आपण याला आणखी सुंदर प्रकारे असं लिहू शकतो 30. नंतर दिला मायनस, नंतर हा गुणाकार करू शकतो, 12 कम किती होतात 12. ठीक आहे, इथपर्यंत काही अडचण? चलो आता आपण बेरीज करू शकतो. 400 आणि 30 किती होतात 430 होतात आणि मायनस करायचे आपल्याला 72. तर 430 मधून 72 मायनस झाले, 10 मधून जर 2 मायनस झाले किती राहतात 8. हातचा परत दिला, आणि 13 मधून जर 7 8 मायनस झाले किती राहणार 5. हातचा परत दिला, इथे 4 मधून 1 मायनस झाला किती राहतात 3. 358 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार 358. सोपी जरी आहे पण प्रश्न आपल्याला प्रॅक्टिस झाली पाहिजे. लातूर जिल्हा पोलीस भरती 2024 हा प्रश्न दिलाय 12 अधिक 52 भागेला दिलाय 13 प्लस 9 गुणेला दिलाय 2.
बघा याला सॉल्व्ह जर करतो म्हटलं डिटेल 12 अधिक 52 आणि भागीला दिले 13 अधिक दिलाय 9 आणि गुणेला दिले, तर 13ने जर भाग देतो म्हटलं 13 एका 13 आणि 13 चौक होतात 52, तर 12 अधिक 4 प्लस 9 गुणेला 2 म्हटलं किती होतात 18. तर आता सर्वांची काय करायची होती आपल्याला बेरीज करायची होती, साधी साधी बेरीज करा. 12 आणि 4 किती होतात 16, 16 आणि 18 किती होतात 16 आणि 16 होतात 32, 32 आणि 2 34 यायला पाहिजे उत्तर. ठीक आहे, नाही येत तर बघा आपण 16 झाले, नंतर आहे 18, 16 आणि 18 किती होतात 8 आणि 4 12, 1404 हाताला 1, 34 आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं. सोपी जरी प्रश्न असेल परंतु एक मार्क तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिसत आहे. बघा एका मार्काला तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न दिसत आहे. म्हणून बोडोमाचा इतका सराव करा की जेवढे प्रश्न आले होते आतापर्यंतचे तेवढे घ्या. आता बघा नागपूर ग्रामीण पोलीस भरती 2024 म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा प्रश्न दिसत तुम्हाला, प्रत्येक जिल्हा ना जिल्हा एक तरी प्रश्न राहतेच. ठीक आहे ना. बघा 12 दिले, आता हा दिला 12, आधी हा ब्रॅकेट सॉल्व्ह करा, आधी हा कंस सॉल्व्ह करा, त्याच्यानंतर याचं उत्तर काढा, त्याच्यानंतर जे काही होत असेल ते पहा. आधी या प्रश्नाचं मध्ये ह्या ब्रॅकेटचं उत्तर काढणार आपण. बघा 12 मायनस दिले 24 भागीला दिले 6, या ब्रॅकेट सॉल्व्ह करू, त्यानंतर दिलाय प्लस, नंतर दिलाय 5 गुणिला 3, 6 1 6, 6 सॉरी 6 1 6, 6 चौक 24 म्हणजे 12 मायनस दिले आहे 4, या ब्रॅकेट सॉल्व्ह झाल्यानंतर याचं उत्तर किती आलं 4, नंतर दिलाय प्लस आणि 3 5 किती होतात 15. आधी बेरीज करा नंतर वजाबाकी करा. बघा हा प्लस आहे हा प्लस आहे, लक्षात ठेवायचं, गडबड नाही करायची. कोणत्याही संख्येचं चिन्ह त्याच्या पुढे राहते, याचं चिन्ह कोणतं आहे प्लस, याचं चिन्ह कोणतं आहे प्लस, मग प्लस प्लस आहे या दोघांची करा बेरीज, 12 आणि 15, तर 12 आणि 15 यांची करा बेरीज, तर 5 आणि 2 किती होते 7 आणि इथं राहणार 2 म्हणजे 27 मायनस करायचे 4, तर 27 मधून 4 मायनस झाले किती राहतात 23, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर किती राहणार 23. ठीक आहे. बघा मित्रांनो, बस आजच्या भागामध्ये एवढंच बघू, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि रोज ग्राउंड करा आणि रोज pyq जे आलेले आहे ते एक एक सॉल्व्ह करा. ठीक आहे ना.